तलवाडा पोलीस ठाणे हद्दीत चोरट्यांचा धुमाकूळ. पांढरवाडीत रोख रक्कम 2 लाख व मौल्यवान वस्तूंची चोरी. गेवराई प्रतिनिधी. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यात तलवाडा पोलीस स्टेशन हद्दीत चोरी झाल्याची घटना उघडकीस आली. तलवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील पांढरवाडी पोस्ट रामपुरी या ठिकाणी चोरी झाल्याचे उघडकीस आले असून मेघराज भानुदास सुरनर यांच्या घरी ही चोरी झाली असल्याची माहिती आहे. सुरनर यांनी बँकेतून रक्कम काढून आणल्यानंतर पाळत ठेवून रात्री चोरट्यांकडून डल्ला मारण्यात आला आहे. यामध्ये अंदाजे 2 लाख रुपये रोख रक्कम व 3 तोळे सोने चोरीला गेले असल्याची प्राथमिक माहिती असून या प्रकरणी मेघराज सुरनार यांच्या फिर्यादीवरून 4 चोरट्याविरोधात तलवाडा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास तलवाडा पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी करत असल्याची माहिती समोर आली आहे.